हॅलो.
अहो काय चालवलं तुम्ही? लग्न पोराचं करताय का तुम्ही?
मग कवर वाट बघायची तुमची?
म्हणजे अहो तुम्हाला समजतं काय काय करताय तुम्ही?
पार पोराच्या आयुष्याचं वाटोळं केलं ना तुम्ही लोकांनी.
ओ आवाज चढून तुम्ही पण बोलू नका, तुम्हाला माहीत नाही मी काय करू शकतो मग.
कोणाचा फोन आहे?
पाहुण्यांचा फोन आहे.
ते बरं इकडे जरा.
ओ सोयर, अहो काय चालवलं हे हे चांगलं नाही केलं बघा तुम्ही.
काय बरोबर नाही केलं?
अहो तुम्हाला समजाय पाहिजे. अहो मला चार लोक कोण ऐकाय भेटले काय म्हणजे काय पोराचं लग्न करताय म्हणताय तुम्ही?
लग्न करता म्हणजे काय तुम्हाला विचारून करायचं काय?
ओ सोयर, नीट नीट अजून
सगळं झालं आमच्याच्यानं करून आता तुम्ही त्या लायकीचीच नाहीत माणसं.
तुम्हाला माहीत नाही मी काय करू शकतो मग.
कुठेही जावो त्याला भेट नाहीत आता आम्ही.
बरं बरं करतो करतो.
कोणाचा फोन आहे रे मामा?
तुझ्या सासऱ्याचा.
यांच्या आईचा किडा ह्यांच्या ह्यांनी माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं. ह्यांना एक एकाला सोडत नसतो बघ मामा मी.
ए थांब, कुठं निघाला रे? समजत नाही ना काय नाही.
एक एकाच्या डोक्यात दगड घालतो.
अरे गप, दगड घाला निघा जीवाचं वाटोळं करायला निघाला.
नाही तर माझ्या तर काहीतरी जीवाचं वाईट करतो.
थांब, लग्न करायचं दुसरं म्हणजे जरा कायद्यानं करावं लागतं. ह्याला असं डोकं फिक नाही ना काय नाही.
अरे इथं काय व्हावं लागलं काय सांगू तुला?
काय होत नाही रे हा आपली काशी करा गपचीप घरात ह्याला बघ तुम्ही काय करायचं ती हाय ना मामा आणि.